नमस्कार पब्लिक, नमस्कार मंडळी, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन खास ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आता आलो रनिंगला, एकदम खतरनाक ब्लॉग होणार आहे आपला. तर आपण आता सकाळी रनिंगला आलो होतो. तर मित्रांनो, आपण आता चाललो ग्राउंडवरती. सकाळचे वाजले 5. तर आपण चला पाणी भरायचे, मग नंतर आपल्याला कामं करायचे. चला तर आपण ग्राउंडवरती. तर मित्रांनो, आपल्याला पाणी सकाळ सकाळी भरायला लागतं 5 वाजता, नाही तर पाणी प्यायचं. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो ग्राउंडवरती. तर फटाफट ग्राउंडवरती जाऊया, मस्तपैकी नियोजन करूया आपलं. ग्राउंडवरती जायचं मस्तपैकी कार्यक्रम, आता रनिंग करायची, एकदम भारी वाटेल. चला फटाफट आता ग्राउंडवरती पोहोचूया. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ग्राउंडवरती. तर आता आपण मस्त एक रनिंगला जाऊ. तर चला. तर मित्रांनो, आपण आता तळ जायला हे रनिंग करत आहे. तर आता थोडं थांबले, दम लागला. तर आपल्याला आता रनिंगला स्लो स्लो रनिंग चालू ठेवायची. तर मित्रांनो, आपण आता आंघोळ बिंघोळ करून झालेले आहे. तर घरी आलो मस्तपैकी छान आवरून झालं. ग्राउंडवर घरी आलो मस्त. आता डबे द्यायला जाऊया. नाही सगळं बरं आहे. तर मित्रांनो, आजचं स्पेशल पावभाजी आहे, पुलाव, बटर पावभाजी आणि पाव बघू शकताय काहीतरी छानपैकी आता.
काहीतरी
तर मित्रांनो, आपण आता डबे न्यायला आलो. खतरनाक म्हणजे जरा डबे न्यायचे होते, उद्या सुट्टी असते मेसला, त्यामुळं जे आजचे डबे दिलेले आहेत ते आपण गोळा करायला आलोय.
तर आता बघू शकताय आपण कन्स्ट्रक्शन चाललंय त्यात डबे द्यायला. तर चला आता मित्रांनो आपण डबे द्यायला जाऊ फटाक दिशेने. तर आपल्या अकॅडमीवर जायचं आहे डबे द्यायला. अकॅडमीवर जाऊया डबे फटाक दिशेने द्यायला.
पैसे दे पैसे.
आता कुठं चाललोय साक्षी?
लक्षात नाही राहत तुझ्या.
तर चला आपण आता फटाक दिशेने अकॅडमीवर डबे देऊन मग नंतर मी तिकडचं सिंहगडला जायचं, सिंहगडला जायचं आहे. 8 वाजले का आपल्याला लवकर डबे देऊन मग नियोजन करायचं. तर मित्रांनो नजारा बघू शकताय तुम्ही किती छान आहे, सुंदर आहे. तर मित्रांनो आपले सगळे डबे देऊन झालेले आहेत. एक डबा राहिला फक्त. शेवट दिवसभरातले आजचे महत्त्वाचे सर्व कामं झाले. क्लासला जाऊन आलो, सगळे कामं दिवसभरातले आटपले. आता एक डबा राहिला, एक मेसेज आला होता तर डबा पाहिजे, त्यासाठी आपण आता चाललो आहे द्यायला. फटाफट आपले फास्ट अँड एकदम क्विक डिलिव्हरी असते. क्वालिटी तर एकच नंबर, क्वांटिटी पण एकच नंबर असते. तर काय म्हणायचं तुम्हाला आता आठवाय नाही. तर चला, तर आजचा ब्लॉग इथं एंड करतो. अजून जेवायचं आहे, अजून बरं जेवायचं आहे, अभ्यास करायचा आहे, प्लॅनिंग करायची बाकीची. बघूया त्याच्यानंतर काय आता एडिट कराय टाकायला मध्ये बघूया. तर आजच्यासाठी एवढंच. तर बाय बाय, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर भावांनो चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन नवीन डेली ब्लॉग पाहण्यासाठी आपले मराठी ब्लॉग्स असतात, एकदम प्युअर मराठी भाषा, रांगडी भाषा, खतरनाक नाद करती होय, यायलाच लागतंय. कसं काय म्हणाय, जय शिवराय असं.